चला तर स्वागत आहे तुमचं Sangita's kitchen या चॅनलवरती. आज बनवत आहोत 2 काकडी, 2 कांदे आणि 1 टमाट्याचं आपलं, आणि 4 प्रकारचं पीठ आहे. हे गव्हाचं, ज्वारीचं, थोडंसं बेसन, तांदळाचं. तर बनवत आहोत आपण धपाट्यासारखंच थोडंसं जरा वेगळं काहीतरी. चला तर सुरुवात करूया. काकडी किसून घेणार आहे, कांदा आणि मिरची. ते मिरची भाजायला टाकणार आहे आपण. हे हिरवं टमाटा आणि मिरची भाजून घेत आहोत आपण, ते टमाट्याचा उग्रपणा जाण्यासाठी. आणि इकडं काकडी किसून घेत आहोत, काकडी किसून घेत आहोत. इकडं मिरची आणि टमाटर झालं भाजून, गॅस बंद करत आहोत. हे आपलं किसून झालेलं आहे कांदा आणि काकडी. आता लसूण, टमाटा आणि मिरची. थोडासा कांदा राहिला आहे, बारीक होत नाही त्यामुळे मिक्सरमध्ये करून घेणार आहे. त्यात टाकत आहोत आपण थोडंसं जिरे. तर मिक्सरवर बारीक करून घेणार आहे. टाकत आहोत त्यात काकडी, कांदा, हे आपण मिरची आणि ते वाटलेलं वाटण, कोथिंबीर, पाणी. त्यात टाकत आहोत आता मीठ, 1 चमच हळद, धना पावडर, थोडंसं हिंग. आता आपण याला मिक्स करून घ्यायचं आहे, थोडं थोडं पाणी टाकून.
हे बघा, अशा प्रकारे आपलं बॅटर तयार झाले. तवा ठेवला मी गरम यायला. जास्त पातळ पण नाही करायचं, जास्त घट्ट पण नाही करायचं, मध्यम करायचं. आता आपण तव्यात टाकून घेणार आहोत. थोडंसं साईडनं तेल सोडणार आहोत. अशी पलटी मारली आता. हे बघा किती छान झालेत, मऊ एकदम नरम, तुम्ही बघू शकताय. आहे का? ह्याला तुम्ही धपाटे पण म्हणू शकताय किंवा डोसा पण म्हणू शकताय. डोश्यासारखंच केलं मी, पातळ पीठ करून, जास्त घट्ट नाही केलं. चला तर आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर भेटू पुढच्या व्हिडिओत.